हे भाईंदर टेशन, स्टेशनच्या तिकीट घरावरती स्टेशनचं नावसुद्धा नाही आहे आणि तरीसुद्धा हे भाईंदरकर ह्या तिकीट घरामध्ये येतात. चला, आज जा झालेली घटना, त्या घटनेबाबत आपण मराठी एकीकरण समिती यांचे शिळेदार यांच्याशी आपण या घटनेची माहिती घेऊ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत भाईंदर रेल्वे स्थानकाजवळ. खरं तर संतापजनक घटना सातत्याने या भाईंदर रेल्वे स्थानकाचे काही स्टेशन मास्तर आहेत ते सातत्याने करत आहेत. हे जिगर पाटील आहेत. जिगर पाटील सातत्याने ज्यावेळी मीरा रोडवरून ज्यावेळी कुठेही प्रवास करत असतात त्यावेळी मराठीमध्ये जर सूचना झाली नाही तर त्याचं काम आहे की जाऊन तक्रार करणं. हा प्रत्येक वेळी तक्रार करत असतो. त्याच्या या पावत्या तुम्ही बघू शकता तक्रारीच्या, आणि सांगत असतो की बाबा मराठीमध्ये सूचना नाही आहे, तुम्ही मराठीमध्ये करा. सर्वसामान्य माणसाला कसं कळणार, एखाद्या वृद्ध माणसाला कसं कळणार तुम्ही काय बोलताय किंवा काय सूचना होत्यात प्लॅटफॉर्मवरती, हे समजलं पाहिजे सगळ्यांना. याच्यासाठी तो अग्रेसर असतो. परंतु एक स्टेशन मास्तर, नाव काय म्हणाल तुझं, विपिन सिंग करून कोणतरी आहे, एवढा माजुरडा आहे. अक्षरशः आज जिगर पाटील ज्यावेळी कंप्लेंट करण्यासाठी आला, सांगण्यासाठी आला की साहेब मराठीमध्ये तुम्ही सूचना देत नाहीयेत, मराठीमध्ये घोषणा झाल्या पाहिजेत, का होत नाही, तर त्याने द्वेषाने ह्याला जवळजवळ दोन तास अक्षरशः डांबून ठेवलं. जिगर पाटील हा फक्त जाब विचारण्यासाठी गेला होता, तक्रार बुक मागण्यासाठी गेला होता की मला एक तक्रार करायची आहे. तर त्याने अधिकाऱ्यांना सांगितलं इसको बिठा के रखो. म्हणजे लक्षात घ्या, हे किती माजुरडे लोक आहेत. हे राज्यामध्ये फक्त नोकऱ्या करण्यासाठी नाही आलेले आहेत, राज्याच्या नोकऱ्या बळकावण्यासाठी नाही आलेले आहेत, तर हे राज्यामध्ये सर्वसामान्य भूमिपुत्राला मात दाखवण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. जिगर पाटील हे झालेली घटना तुम्हाला जिगर पाटील सांगेल बघा.
तर अ, सकाळची गोष्ट होती, मी ट्रेन पकडत असताना मी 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 तर सकाळची घडलेली गोष्ट होती. मी सकाळी ट्रेन पकडत होतो, पण घाईघाईमध्ये ॲक्च्युली मी सकाळी यायला भेटलं नाही की मराठीमध्ये अनाऊन्समेंट होत नाही आणि मी वारंवार तक्रार करून सुद्धा काही इम्प्लिमेंटेशन त्याच्यावरती होत नाही आहे स्टेशन मास्टरकडून. त्याच्यामुळे मी संध्याकाळी माझा येण्याचा प्रवास बाय रोडनी असतो बहुतेक वेळा, तर मी बाय रोडने आलो आणि नंतर स्टेशनवरती आलो तक्रार करण्यासाठी की सकाळी तुम्ही अ, मराठीमध्ये अनाऊन्समेंट झाली नाही म्हणून. मी जसं आतमध्ये शिरताच जे अधिकारी होते, स्टेशन मास्टर होते विपिन सिंग म्हणून, मी आतमध्ये शिरताच मला दमदाटी करायला लागले की तेरा तो रोज का नाटक रहता है, रुक तेरे को अभी दिखाता हूँ. लगेच त्यांनी आर पी एफ वाल्यांना फोन केला. आर पी एफ वाले चौघे पाच जण आले तिथे. त्याच्यावरती मला उलट गुन उलटा गुन गुन्हा नोंद करायला लावला. माझ्या कामामध्ये अडथळा निर्माण करतोय शासकीय कामामध्ये.
आणि मला आर पी एफ वगैरे घेऊन गेले त्याच्यानंतर. परंतु आर पी एफचे जे अधिकारी होते, सिनियर ऑफिसर, ते बोलले की आम्ही कंप्लेंट अशी घेऊ नाही शकत, तो तक्रार द्यायला आलाय तर तुमचं काम आहे तक्रार घेणं. तो म्हणतो नाही नाही, माझ्या कामामध्ये अडथळा निर्माण करतो, वारंवार येतोय आणि तक्रार घेत देत राहतो, असं अडथळा निर्माण करतो वगैरे. त्याच्यामुळे तो थोडा असा प्रॉब्लेम झाला होता. मला तब्बल दोन अडीच तास बसून ठेवलं होतं इथे स्टेशन मास्टर यांनी. नंतर मग मी मराठी एकीकरण समिती फोन केला लगेच आणि पार्टी दादा वगैरे सर्व शिलेदार सर्व माझ्यासोबत इथे मदतीला आले.
खरं तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये सातत्याने अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. कायदेशीर मार्गाने जर मराठी भाषेची मागणी केली असता तरीसुद्धा कायदेशीर मार्गाने मराठी भाषा ही वापरली जात नाही किंवा मराठीमध्ये घोषणा दिल्या जात नाही. केंद्र शासनाचं सूत्र आहे की त्रिभाषा सूत्र हे प्रत्येक राज्याला दिले गेलेलं आहे. मग सर्वात प्रथम त्या राज्याची भाषा, नंतर दुय्यम भाषा, नंतर मग तिसरी भाषा, अशा तीन भाषा वापरण्याचा केंद्र शासनाने आदेश सातत्याने काढलेला आहे. या आदेशाचं सातत्याने उल्लंघन करताना हे रेल्वे अधिकारी सातत्याने दिसत आहेत. माझी रेल्वे रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, डी आर एमना विनंती आहे की तात्काळ अशा अधिकाऱ्यांचं निलंबन करावं. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून याचं आंदोलन करण्यात येईल, एवढी मात्र नोंद घ्यावी. धन्यवाद.